धरणे आणि सोडणे हे दोन काठ असतात एका नदीचे, ज्यातून वाहत असतात नात्यांची असंख्य अंतरे. तेव्हा त्यांना जपावं लागतं काठोकाठ. आता काठांचा संयम शिथिल झाला की मग पूर येतोच. आता पुरात कुणी काही धरलेलं किंवा कुणी काही सोडलेलं पाहिलंय का तुम्ही? एक कविता घेतो. साचून उराशी असते बरेच काही, साचून उराशी असते बरेच काही, पण काय नेमके तेच आकळत नाही. निमिषात कसा गाठावा तळ दुःखाचा, चिमटीत कशी पकडावी मनस्थिती ही. ही उर्मी बरकत कांती नवी नव्हाळी, हे दिसायला दिसते पण पोकळातून. ही उर्मी बरकत कांती नवी नव्हाळी, हे दिसायला दिसते पण पोकळातून. मी भरत राहतो काळाच्या ह्या खाचा आणि सुटत राहते अंतराळ हातातून. सांदीत कोणत्या दडपावे हे ओझे, शमवावी कोठे धगधगती ही लाही. कोणाच्या पदरी टाकावा हा त्रागा, कोणाचे व्हावे नसताना कोणीही. मी कसे हलाहल पचवू परिस्थितीचे, मी का कशी काय देऊ सत्याची ग्वाही. मी कसे हलाहल पचवू परिस्थितीचे, मी कशी काय देऊ सत्याची ग्वाही. हा शोध कधी थांबेल माहिती नाही, ही गरज कधी संपेल माहिती नाही. जे आहे त्याचे अप्रूप वाटत नाही, जे नाही त्याचा विचार झेपत नाही. डोळ्यात अशाने साचत जाते पाणी, पण जन्माची ह्या तहान भागत नाही. मी कसे पार जाऊ ह्या अलिप्ततेच्या, मी कसा मोकळा होऊ ह्या पाशातून. या समीप माझ्या बसा जरासे आणिक, बाहेर मला काढा माझ्या विश्वातून. जो तुडवत जातो वाटा बेभानाच्या, जो मारत बसतो गप्पा ताऱ्यांशीही. जो तुडवत जातो वाटा बेभानाच्या, जो मारत बसतो गप्पा ताऱ्यांशीही. बेफिकीर आहे फकीर मी कुठलासा, जो सलगी करतो मलूल वाऱ्यांशीही. येथे कोणाला पडले आहे माझे, येथे कोणाला पडले आहे माझे, आणि मला कुठे कोणाचे पडले आहे. आनंद वेगळा आहे प्रत्येकाचा आणि प्रत्येकाचे दुःख वेगळे आहे. आनंद वेगळा आहे प्रत्येकाचा आणि प्रत्येकाचे दुःख वेगळे आहे. एक गझल घेतो. ना कशाची फारशी मी काळजी केली, ना कशाची फारशी मी काळजी केली, गोष्ट एखादी करावी वाटली केली. ना कशाची फारशी मी काळजी केली, गोष्ट एखादी करावी वाटली केली. कैक वर्षे हिंडलो पेठांतुनी इथल्या, कैक वर्षे हिंडलो पेठांतुनी इथल्या, मी पुण्यामध्ये जीवाची मुंबई केली.
मग कसा आहेस कुजबुजलो स्वतःपाशी, मग कसा आहेस कुजबुजलो स्वतःपाशी, मीच माझी फुरसतीने चौकशी केली. घोट घेताना चहाचा लावली तंद्री, काय केले काय नाही उजळणी केली. शायरी केली नि दुःखाचा धनी झालो, शायरी केली नि दुःखाचा धनी झालो, आणि मग दुःखात सुद्धा शायरी केली. एकही आशा दिसत नव्हती कुणालाही, एकही आशा दिसत नव्हती कुणालाही, मी तुझी इच्छा अशा काळातही केली. एक होती गोष्ट जी केली बघितली मी, एक होती गोष्ट जी केली बघितली मी, आणि होती एक जी मी बघितली केली. एक लिहिला शेर मी माझ्याच दोषांवर, एक लिहिला शेर मी माझ्याच दोषांवर, एक लफ्फेदार त्याखाली सही केली. कालच्यागत दिवस गेला आजचा सुद्धा, कालच्यागत दिवस गेला आजचा सुद्धा, आज सुद्धा मी सुखांची चाकरी केली. ना कशाची फारशी मी काळजी केली, गोष्ट एखादी करावी वाटली केली. धन्यवाद.